गाणगापूरमध्ये पोहोचल्यानंतर सकाळीच आम्ही मग मंदिरात गेलो. श्री क्षेत्र गाणगापूर हे भगवान दत्तात्रेय आणि त्यांचे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांना समर्पित एक प्रसिद्ध आणि जागृत दत्तपीठ आहे, जे कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यामध्ये भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे, जिथे भक्त अनेक बाधा, व्याधी आणि मानसिक आजारांपासून मुक्तीसाठी दर्शन घेतात. येथील निर्गुण मठ आणि औदुंबर वृक्षाला विशेष महत्त्व आहे, जिथे श्री गुरूंचे वास्तव्य होते अशी श्रद्धा आहे आणि हे स्थान भक्तांसाठी दर्शनीय क्षेत्र मानले जाते. निर्गुण मठ हे मुख्य मंदिर आहे, जिथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी तपश्चर्या केली आणि त्यांच्या निर्गुण पादुका येथे स्थापित आहेत. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात गाणगापूरचे मोठे महात्म्य वर्णन केलेले आहे. अशी श्रद्धा आहे की स्वामींनी भक्तांना वचन दिले की ते गाणगापुरात सदैव निवास करतील. नृसिंह सरस्वती किंवा नरसिंह सरस्वती हे श्रीपाद वल्लभ यांनंतरचे दत्तात्रेयांचे दुसरे पूर्णावतार मानले जातात. महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाचा प्रारंभ नरसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारानंतर झाला असे मानले जाते. नरसिंह सरस्वतींनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नृसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. यांच्यामुळेच महाराष्ट्रात दत्तोपासना लोकप्रिय झाली. मंदिरात गुरुजींकडून अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो कल्लेश्वर मंदिराकडे. गाणगापूर यात्रेमध्ये कल्लेश्वर मंदिराचं दर्शन घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. गाणगापूर येथील kalleshwarmandir हे एक प्राचीन आणि महत्त्वाचे शिवमंदिर आहे, जे भीमा आणि अमरच्या संगमाजवळ आहे आणि ते नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या वास्तव्यामुळे पवित्र मानले जाते. या मंदिरात विशेषतः शनिदेवाला समर्पित एक शिला आहे आणि भाविक इथे रुद्राभिषेक व पूजा करतात. गाणगापूर यात्रेचा भाग म्हणून या मंदिराला भेट देणे महत्त्वाचे मानले जाते. हे मंदिर भगवान शिवाचे आहे, पण येथे शनिदेवाची एक महत्त्वाची शिला आहे, जी नृसिंह सरस्वती महाराजांनी स्थापित केली असे मानले जाते. गाणगापूर यात्रेत संगम, निर्गुण मठ आणि kalleshwarmandir या तिन्ही ठिकाणांना भेट देणे आवश्यक मानले जाते. हे मंदिर गाणगापूरपासून एक किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गाणगापूरला भेट देणारे बहुतांश भाविक दत्तात्रेय मंदिराबरोबरच या प्राचीन कल्लेश्वर मंदिरालाही आवर्जून भेट देतात. भीमा आणि अमरजा संगमाजवळ असल्यामुळे या परिसरात दिव्य आणि ऊर्जा जाणवते. इथे केलेली पूजा, अभिषेक व प्रार्थना मनशांती देणारी आणि संकटांपासून मुक्त करणारी मानली जाते.
तुम्ही सुद्धा गाणगापूरला येत असाल तर श्री कल्लेश्वर मंदिराचं दर्शन नक्की घ्या. हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे. कल्लेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो गाणगापूर येथील मूळ मंदिरात. तिकडे गेल्यानंतर आम्ही अन्नदानाबरोबरच माधुकरी सुद्धा मागितली. त्याचबरोबर मंदिरातील गुरुजींनी आम्हाला अन्नदानाचं तसंच माधुकरी मागण्याचं महत्त्व सुद्धा सांगितलं. तर गाणगापूरमध्ये गेल्यानंतर अन्नदानाचं आणि माधुकरी मागण्याचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.